सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण भागातील विविध बँकांमध्ये तब्बल बासष्ट कोटी रुपयांची रक्कम बेवारस स्थितीत पडून आहे. बँकांमध्ये बचत, चालू व मुदत ठेव स्वरूपात हे पैसे पडून आहेत. तब्बल दोन लाख चोवीस हजार सहाशे बारा खातेदारांची ही रक्कम आहे. पण हे खातेदार गेल्या दहा वर्षांपासून खात्याच्या चौकशीसाठी सुद्धा बँकेकडे फिरले नाहीत. ग्राहकांनी आवश्यक कागदपत्रे सादर करून पैसे घेऊन जावेत असे आवाहन करण्यात आले आहे. पाहूया विविध बँकांमध्ये असलेली रक्कम व खातेदारांची आकडेवारी.
बँक ऑफ इंडिया खातेदार अडुसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, रक्कम चौदा पॉईंट एकाहत्तर कोटी. स्टेट बँक ऑफ इंडिया खातेदार अठ्ठावीस हजार आठशे बत्तीस, रक्कम तेरा पॉईंट पाच कोटी. बँक ऑफ महाराष्ट्र खातेदार सोळाशे एकोणनव्वद, रक्कम पाच पॉईंट तीस कोटी. कॅनरा बँक खातेदार बावीस हजार तीनशे त्रेपन्न, रक्कम चार पॉईंट अकरा कोटी. महाराष्ट्र ग्रामीण बँक खातेदार पंचवीस हजार एकशे तीन, रक्कम तीन पॉईंट सत्याहत्तर कोटी. युनियन बँक खातेदार बारा हजार नऊशे एकोणचाळीस, रक्कम तीन पॉईंट एक्कावन्न कोटी. सर्वाधिक रक्कम बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये बेवारस अवस्थेत पडून आहेत. ही रक्कम तब्बल सत्तावीस कोटी शहात्तर लाख रुपये इतकी आहे. या बँकांतील सत्त्याण्णव हजार चारशे तीस खातेदारांनी हे पैसे ठेवले असून गेल्या दशकभरात बँकेकडे ते फिरकलेच नाहीत. केंद्र सरकारचा वित्त विभाग व रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार एक ऑक्टोबर ते तीस डिसेंबर या कालावधीत जिल्हा अग्रणी बँक सिंधुदुर्गच्या पुढाकाराने ग्राहकांसाठी जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. खातेदारांना किंवा त्यांच्या वारसांना हे पैसे काढून घेता येतील किंवा नूतनीकरण करून ठेवता येतील. त्यासाठी बँकेत कागदपत्रे व अद्ययावत केवायसी सादर करावी असे आवाहन करण्यात आले आहे.